राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर होत असलेल्या आरोपातील पीडित महिलेचा सरसेनापती हंबीरराव बाजी मोहिते यांच्या नावाशी संबंध जोडला जात असल्याकारणानं तळबीडमध्ये सरसेनापतींचे वंशज शुक्रवारी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या समाधीस्थळी अभिवादन करून निषेधाच्या घोषणा दिल्या. तसेच बदनामी करणाऱ्या यूट्यूब चॅनलच्या संपादकावर गुन्हा दाखल करून खासदार संजय राऊत यांनी माफी मागावी अशी मागणी केली आहे. दरम्यान या मागणीचे निवेदन ग्रामस्थांनी तळबीड पोलीस ठाण्यात दिले असून या संदर्भात चौकशी सुरू असल्याची माहिती तळबीड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी दिली आहे.
सेनापतींचे वारस सेनापतींच्या समाधीस्थळी ह्याच्यासाठी जमलेत की महाराष्ट्र राज्याचे मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेनं जे काही आरोप केलेत आणि ते, ते आरोप करत असताना त्या पत्रकारांनी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या नावाचा उल्लेख करून सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. त्याचा आम्ही या ठिकाणी सर्व वारस आम्ही त्याचा निषेध करत आहोत आणि अपुऱ्या माहितीवर जे ह्यांनी हे केले तर ते आम्ही त्यांचा निषेध करतो.
नेमका म्हणजे महिलेचा गावाशी संबंध काय?
नाही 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 त्या महिलेचा काही संबंध नाही.
ती महिला आहे गावातली ती?
नाही नाही काही संबंध नाही. परगावी राहणाऱ्या महिला आहेत आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा केली जाऊन तर त्यांनी असं सांगितलं की माझा कुठेही आम्ही कुठेही सेनापतींच्या नावाचा उल्लेख केला नाही आणि ह्या पत्रकारांनी हा
तुषार खरात
तुषार खरात आणि संजय राऊतांनी हा विषय त्यांच्या मर्जीप्रमाणे मांडला.
हे जे आपले आपल्या हिंदवी स्वराज्य स्थापन करताना ज्या ज्या युगपुरुषांनी योगदान दिले त्यांची अशी हेळसांड करणं म्हणजे यांचा ह्या पत्रकारांचा किंवा यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि या महिलेचा आणि तळबीड गावचा काही एक संबंध नाहीये असं मी आज तळबीड ग्रामस्थांच्या वतीने जाहीर करतो.
तर मोहिते कुटुंबाचे सर आपण वारसदार पुढे आलेला आहात. आता इथं पुढची भूमिका काय?
आम्ही यानंतर आता कायदेशीर प्रक्रिया पार पाडणार आहे. जे तुषार खरात ज्यांनी ह्या माहिती न घेता सरसेनापतींचा नावाचा वापर केलाय, त्यांच्या प्रतिमेचा वापर केलाय, त्या निषेधार्थ आम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशनला आता आम्ही गुन्हा दाखल करणार आहे.